लगेच काय केलं? निघून गेले. कारण आपण कधी शुद्ध कर्म केलेच नाही. आणि जर केले तर जगाच्या नजरेमध्ये केले. कोणाच्या नजरेत केले तर जगाच्या नजरेत. हा काय म्हणल, तो काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणेल, शेजारी काय म्हणतील, फक्त हीच नजर आहे आपली. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नजरच निघून गेली आहे का? तो खुद और खुदा की नजर में आप अच्छा बनो तो आपके लाइफ में परमात्मा की नजर सही दिशा में. आणि लक्षात ठेवा, ही जर नजर तुमची खरी असेल ना तर लाईफमध्ये मिरॅकल्स होतात बरं का, लक्षात ठेवा. आणि ते बरोबर योग्य वेळी होतात. पण कधी होतात माहितीये का? जर तुमच्यामध्ये योग्यता असेल तरच होतात, अन्यथा होत नाही. ह्या जगामध्ये सगळ्यापासून तुम्ही वाचू शकता, पण यांच्या नजरेतून आतापर्यंत एकही वाचलेला नाही. न्यायाधीशाच्या नजरेतून ही वाचू शकता, पण द्वारकाधीश की नजर में नहीं बच सकते आप, क्योंकि उनका लक्ष्य ये है, कर्म का सिद्धांत है. और न्यायाधीश की नजर में आपने गलत किया है, सही किया, पता नहीं, प्रूफ लाओ, इस पे मैं काम करूंगा. और जब उनका न्याय आता है तो द्वारकाधीश यही कहते, आपने गलत जवाब दिया था, तो आपको भी कर्म के साथ आगे आना पड़ेगा. तर लक्षात ठेवा, लाईफमध्ये तुम्ही असं कोणतं तरी काम करा, फक्त ह्या नजरेमध्ये वाईट बनू नका. आणि रोजचा प्रवास म्हणजे जानेवारीमध्ये एक्झाम आहे, फेब्रुवारीमध्ये एक्झाम आहे, मार्चमध्ये एक्झाम आहे. आतापर्यंत सगळेजण एक्झाम देत आले. कुठून कुठून आलेत माहिती आहे का तुम्हाला? अंगणवाडीपासून आता LKG आली, नर्सरी आली, त्यानंतर UKG आली, first standard, second standard, third standard, 10, 11, 12. फक्त प्रत्येक वर्षी एवढेच बाहेर येत आहे, रिसायकल होत आहे. काय होत आहे? रिसायकल होत आहे. काय होत आहे? रिसायकल. काय हे
Water.
Bottle आहे ना, असं गेज करा की याच्यामध्ये पाणी आहे.
Mm.
युजफुल की युजलेस?
Useful.
पाणी नाहीये.
Useless.
तसंच तुमच्या लाईफमध्ये असं जर तुम्ही फक्त लेसनकडे पाहत जाताना तर तुमच्या लाईफमध्ये तुम्ही युजफुल राहणार नाही, फक्त युजलेस राहणार. तुम्हाला ठरवायचंय की प्रत्येक काम अपॉर्च्युनिटी म्हणून पाहिले पाहिजे, संधी म्हणून जर पाहिलं तर तुमच्या लाईफमध्ये त्या बॉटल सारखी व्हॅल्यू, तुम्ही अवेलेबल आहात का व्हॅल्युएबल आहात हे तुम्हाला ठरवायचं आहे. बॉटल मधलं पाणी ठरवलं, पाणी निघून गेलं, बॉटलचं काम संपलं का?
Mhm.
बरोबर ना? 20 रुपयाची किंमत झिरो झाली, ती किलोमध्ये आली. तसं तुमच्या लाईफमध्ये तुम्ही असं काहीतरी व्हॅल्यू क्रिएट करा, अपॉर्च्युनिटी क्रिएट करा, नाहीतर लक्षात ठेवा, लेसन सिर्फ लिसन के लिए है. वाचा पण लाईफमध्ये नाही.
बरोबर? तर तुम्हाला सगळ्यात जास्त तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला वाचता आलं पाहिजे. आणि हाच लेसन, खुद को बदलना सीखो, साल तो हर साल बदलता है. स्वतःला बदला आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलणार नाहीत तोपर्यंत तुमच्या लाईफमध्ये कोणताही प्रोग्राम व्यवस्थित चालणार नाही. तुम्हाला हे माहिती आहे ना? काय माहिती आहे? जर समजा तुमच्याकडे असणारा जो अँड्रॉइड फोन आहे तो अँड्रॉइड फोन जर प्रॉपर काम करत नसाल तर तुम्ही काय करता? त्याला रिसेट करता किंवा रिस्टार्ट करता, बरोबर ना?
चेंज.
तसं तुमच्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये तुमचा माइंड पण आहे ना, योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला रिसेट किंवा रिस्टार्ट करावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही रिस्टार्ट करत नाहीये तोपर्यंत तुम्हाला बाहेर येता येणार नाही आणि तुमच्या लाईफमध्ये पण ऑपॉर्च्युनिटी घडणार नाही. तर संकल्प जानेवारी एंड, डिसेंबरला तुम्ही परत स्वागत करणार, जानेवारीमध्ये जाता आणि फक्त प्रत्येक वर्षी कॅलेंडरचे पेज उघडत जातील आणि संपत जातील आणि एक दिवस कॅलेंडरचं पेज आपलंच येणार बरं का, लक्षात ठेवा. ज्याला जन्म आणि मृत्यू असं म्हणतात आणि त्याकडे आपण सगळेजण प्रवास करतोय. आणि त्याकडे जाण्या अगोदर लक्षात ठेवा, सब सही हो रहा है, गलत इसीलिए लग रहा है क्योंकि तुम्हारे हिसाब से नहीं हो रहा है. ये सही है या गलत है या हिसाब है, क्या हो रहा है? ये सही है या गलत है? ऐसा हो रहा है कि आपके लाइफ में सब सही हो रहा है? सही है क्या नहीं? सही है. गलत इसलिए लग रहा है क्योंकि तुम्हारे हिसाब से नहीं हो रहा है. आपके हिसाब से नहीं हो रहा है मतलब आप अच्छे तरह से काम नहीं कर रहे हो. काम कर रहे हो लेकिन उसमें सच कुछ नहीं है, सिर्फ दिखावा है और दिखावे के लिए कर रहे हो. मतलब आप हर दिन स्कूल में जाते हो या कॉलेज में जाते हो, कॉलेज से जब निकलते हो क्लास में जाते हो, क्लास से जब निकलते हो फिर घर जाते हो, बस सिर्फ ये साइकिल हो रही है. और इस साइकिल का मतलब सिर्फ रिसाइकल हो रही है. यूजफुल क्या है? ये बॉटल जैसा हो रहा है, इसमें पानी नहीं है. तो लाइफ में अभी तक जितने भी लेसन्स हुए कितना यूजफुल है? क्या यूजफुल लग रहा है आपको? आपके लाइफ में जितने भी हुए अभी तक लेसन्स, जितने भी कैलेंडर चेंज हुए, कितना यूजफुल है? कुछ यूजफुल है? कुछ दिख रहा है आपके लाइफ में? कुछ ऐसा होने वाला है? तुम्हाला असं वाटतं का तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जे डॉक्टर होणार आहात, इंजिनियर होणार आहात, सीए होणार आहात, बीए होणार आहात, मास्टरेट करणार आहात, पीएचडी करणार आहात, हे तुम्हाला किती जणांना वाटतं की ते तुम्ही अचीवच करणार आहात? हे सत्य आहे की असत्य आहे? हा, सत्य आहे की असत्य आहे?
जमलं काय ते तुम्ही काय म्हटलं का आपण?
म्हणजे मी जे बरं एक लक्षात ठेवा, मी जे बोलतो हे समजतंय का तुम्हाला? म्हणजे डोक्यावरून.